एस टी आरक्षण बचाव समितीच्या वतीने या ठिकाणी एकवीस तारखेला भारत बंद करण्याचं जे सर्व एस सी एस टी संघटनांनी आवाहन केलेलं आहे, त्याला प्रतिसाद म्हणून देहूरोडसुद्धा बंद करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. त्यानिमित्त देहूरोड आरक्षण एस सी एस टी आरक्षण बचाव समितीचे सदस्य कार्यकर्ते या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत आहेत.
नमो बुद्धाय, जय भीम. या भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अत्यंत चुकीचा निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. एस सी एस टी आरक्षणामध्ये अ ब क ड असं वर्गीकरण करून समाजामध्ये दुफळी निर्माण निर्माण करण्याचं काम सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे. त्यामुळे या बुधवारी एकवीस तारखेला, एकवीस ऑगस्टला संपूर्ण भारत देश बंदचं आवाहन विविध संघटना, विविध राजकीय पक्ष, विविध लोकांनी केलेलं आहे. त्यालाच अनुसरून देहूरोड आणि देहूरोड परिसरातील पंचक्रोशीतील सर्वच गावांनी या ठिकाणी ऐतिहासिक धम्मभूमीवर मिटिंग घेऊन एक ठराव पास केला की देहूरोड पंचक्रोशीच्या वतीनं एस सी एस टी आरक्षण बचाव समिती यांच्या माध्यमातून आम्ही देहूरोड परिसरातील सर्वच किवळे असतील, मामुर्डी असतील, साईनगर असतील, चिंचोली असेल किंवा रावेत असेल, या सर्व गावातील सर्वच बांधवांना, एस सी एस टीमधील सर्व बांधवांना असं जाहीर आवाहन करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्यांनी येणाऱ्या एकवीस तारखेच्या बुधवारच्या आंदोलनाला दुपारी बारा वाजता ऐतिहासिक धम्मभूमी या ठिकाणी एकत्र यायचं आहे. या धम्मभूमीवरून हा संबंधित जो आमचं आंदोलन आहे, आमचं आंदोलन आहे हे संपूर्ण देहूरोड बाजारपेठमधून सर्व ठिकाणी फिरून ऐतिहासिक सुभाष चौकामध्ये याची सांगता होणार आहे. आम्ही या संदर्भातलं निवेदन पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना आम्ही देणार आहोत. एस सी एस टीमध्ये जो दुजाभाव किंवा यांनी भांडण लावण्याचे काम केले, आम्ही या ठिकाणी ते थांबवणार आहोत आणि एस सी एस टीवर जो अन्याय होणार आहे त्याला आम्ही दूर करणार आहोत, अशी आमची मागणी आहे. त्यामुळे तमाम देवरोडकरांच्या वतीनं आणि तमाम सर्व संघटना पक्षाच्या वतीनं मी सर्व समाजाला, सर्व जाती धर्माच्या समाजाला आवाहन करतो की हे एक षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र जर हाणून पाडायचं असेल तर आपल्याला घराच्या बाहेर निघावं लागेल आणि या आंदोलनामध्ये स सहभागी व्हावं लागेल. बोला तुम्ही.
या ठिकाणी <clears throat> दुसरे जे आंदोलनाचे सदस्य आहेत.
नमो बुद्धाय. सर्व बंधू आणि भगिनी, एस सी एस टी बचाव समितीच्या वतीनं सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की एकवीस तारखेला राष्ट्रव्यापी आंदोलन खऱ्या अर्थानं आपण ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या भावी पिढीचं भलं पाहण्यासाठी सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्टला जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय म्हणजे या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानावर खऱ्या अर्थानं त्यांनी घाला घातलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण सर्व माझ्या उपस्थित बंधू आणि भगिनींनी एकवीस तारखेला या बंदमध्ये सहभागी होऊन खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या संविधानाच्या दृष्टिकोनातून न्याय देण्याचं काम आपण सर्व बंधू भगिनी करायचं, अशा पद्धतीची विनंती आपण या आंदोलनामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं आपलं आंदोलन यशस्वी होईल अशा पद्धतीने आपण विनंती करतो आणि आपण याल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.
तर या ठिकाणी एस सी एस टी आरक्षण बचाव समिती देहूरोड यांच्या वतीनं हे आवाहन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.